मराठी भाषेच्या पार्श्वभूमीवर मनसे आक्रमक झाली आहे. मनसेची जुईनगर एसबीआय बँकेला भेट देण्यात आली. ट्रान्झॅक्शन पावत्या मराठीत करण्याची मागणी देखील यावेळी मनसेकडून करण्यात आली. मराठीचा मुद्दा पुन्हा एकदा मनसेनं लावून धरल्याचं पाहायला मिळतंय.
एसबीआय ही एक सरकारी बँक आहे, तरी सुद्धा इथले व्यवहार आपण पाहताय, सगळे अर्ज असतील, नवीन अकाउंट काढण्यापासून ते चेक पर्यंत हे सगळे जे अर्ज आहेत ते फक्त हिंदी आणि इंग्रजीत आहे. आज आम्ही त्यांना निवेदन दिलंय, आठवड्याभराची मुदत दिली, सोबतच उजळणीचं पुस्तक दिलेलं आहे. आपल्या प्राथमिक शिक्षणाचा पहिला टप्पा असताना आपल्याला हे उजळणीचं पुस्तक होतं, ज्याच्यामध्ये मराठी आकडेवारी आहे, ज्याच्यामध्ये क ख ग घ ज्ञ पर्यंतच्या गोष्टी आहेत, बीजगणित आहे, गणित आहे, याची आठवण आज आम्ही दिलेली आहे. दुर्दैव आहे की आतमध्ये प्रवेश केल्यानंतरचे सगळे बोर्ड हे फक्त इंग्रजी किंवा हिंदी भाषेत आहे. आम्ही विनंती केली आहे, जर या विनंतीला मान नाही दिला तर आठवड्याभरानंतर मनसे स्टाईल नक्की इथे या ब्रांचमध्ये आंदोलन होईल.